नमस्कार शेतकरी मित्रांनो, FarmFacts मराठी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण हरभरा पिकातील सर्वात मोठी समस्या मररोग, मुळकूज या रोगावर नियंत्रण मिळवण्यासाठी Top 5 प्रभावी बुरशीनाशकांबद्दल जाणून घेणार आहोत. मर रोगामुळे हरभरा पीक हळूहळू सुकत जाते. योग्य वेळी नियोजन न केल्यास हा रोग झपाट्याने वाढत जातो आणि उत्पन्नात मोठी घट होते. या गंभीर समस्येवर नियंत्रण करण्यासाठी उपलब्ध असलेल्या Top 5 बुरशीनाशकांमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे बायोस्टडचे रोको हे बुरशीनाशक. यामध्ये थायोफेनेट मिथाईल 70% WP हा घटक आहे. हे एक सिस्टेमिक मररोगावर विशेषतः प्रभावी बुरशीनाशक आहे. हे बुरशीनाशक रोगाला आतून नियंत्रित करते आणि पिकाला दीर्घकाळ संरक्षण देते. हरभरा पिकात बीज प्रक्रिया तसेच सॉईल ड्रेंचिंगसाठी रोको हे बुरशीनाशक वापरले जाते. याचे प्रमाण 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी. दुसऱ्या क्रमांकावर आहे बायरचे एलिएट हे बुरशीनाशक. यामध्ये फोजेटिल अल्युमिनियम 80% WP हा घटक आहे. हे एक आंतरप्रवाही बुरशीनाशक असून झाडांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. प्रामुख्याने फायटोप्थोरा पायथियम या बुरशीजन्य रोगासाठी वापरले जाते. हरभरा पिकात मुळकूज आणि खोडकूज नियंत्रणासाठी हे बुरशीनाशक सर्वाधिक वापरले जाते. एलिएट हे बुरशीनाशक झाडाच्या आतमध्ये, वर, खाली आणि दोन्ही बाजूंना पसरते, ज्यामुळे संपूर्ण झाडाला संरक्षण मिळते. प्रमाण 2 ते 3 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी. तिसऱ्या क्रमांकावर आहे रिडोमिल गोल्ड हे बुरशीनाशक. हे एक संयुक्त प्रभावशाली बुरशीनाशक आहे. यामध्ये मॅटॅलेक्झिल 4% तसेच मॅन्कोझेब 64% WP हे दोन घटक आहेत. मॅटॅलेक्झिल हा घटक आंतरप्रवाही आणि मॅन्कोझेब स्पर्शजन्य आहे. हे बुरशीनाशक सिस्टेमिक आणि कॉन्टॅक्ट पद्धतीने काम करते. डॅम्पिंग ऑफ, Root Rot म्हणजेच मुळकूज आणि खोडकूज यासारख्या जमिनीतून पसरणाऱ्या रोगावर हे बुरशीनाशक उत्कृष्ट काम करते. हरभरा पिकात बीज प्रक्रिया आणि आवळणीसाठी या बुरशीनाशकाचा वापर केला जातो, ज्यामुळे रोगांचा प्रादुर्भाव मुळापासून थांबतो. याचे प्रमाण 2 ते 3 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी आहे. चौथ्या क्रमांकावर आहे अदामाचे कस्टोडिया हे बुरशीनाशक. यामध्ये अझोक्सिस्ट्रोबिन 11% आणि टेबुकोनॅझोल 18.3% SC हे दोन शक्तिशाली घटक आहेत. हे बुरशीनाशक आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य अशा दुहेरी पद्धतीने काम करते. मर रोगासोबतच पानांवरील ठिपके आणि तांबेरा यांसारख्या रोगांवरही नियंत्रण करते. हे बुरशीनाशक एकाच वेळी अनेक रोगांवर नियंत्रण आणि पिकाला हिरवेगार व सुदृढ ठेवण्यास मदत करते. प्रमाण 1 ते 1.5 ml प्रति लिटर पाण्यासाठी. पाचव्या क्रमांकावर आहे धानुकाचे झॅनेट हे बुरशीनाशक. यामध्ये थायोफेनेट मिथाईल 38% अधिक कासुगामायसिन 2.21% SC हे दोन घटक आहेत. हे एक संयुक्त बुरशीनाशक आणि जीवाणूनाशक आहे. मररोग तसेच जीवाणूंमुळे होणाऱ्या रोगांवरही हे बुरशीनाशक नियंत्रण ठेवते. या बुरशीनाशकाच्या दुहेरी कृतीमुळे बुरशीजन्य आणि जीवाणूजन्य दोन्ही प्रकारच्या रोगांवर एकाच वेळी नियंत्रण करणे शक्य होते. याचे प्रमाण 1 ते 2 ml प्रति लिटर पाण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकात मररोग टाळण्यासाठी सीड ट्रीटमेंट म्हणजेच बीज प्रक्रिया सर्वात महत्त्वाची असते. यामुळे मररोग तसेच इतर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव खूप कमी होतो. हरभरा पिकाला नेहमी हलके पाणी व्यवस्थापन करणे गरजेचे असते, जेणेकरून पाणी वावरात साचणार नाही. पाणी साचल्यावर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव जास्त होतो. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकात मररोगाचा प्रादुर्भाव दिसून आल्यास बुरशीनाशकांची फवारणी आलटून पालटून घ्यावी.
शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकातील मररोग नियंत्रणासाठी तुम्ही कोणते बुरशीनाशक वापरता? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.